भगवान श्री विष्णुन्नी जगाच्या कल्याणाकरिता विविध अवतार धारण केले. त्यातील भगवान श्री दत्तात्रेय हा अवतार जगाचे गुरुपद घेऊन विश्वाला मार्गदर्शन करण्यासाठी घेतला.
जगदुत्पत्ती करते च स्थिती संहार हेतवे भवपाश विमुक्ताय दत्तात्रेय नमोस्तुते.
सन अकराशे एकोणपन्नास मध्ये पंजाब येथील छेलीखेडे येथे श्री दत्तात्रय प्रकट झाले व त्यांनी आगळा वेगळा बुद्धीला अगम्य असा श्री स्वामी समर्थ अवतार धारण केला. दोनशे एकोणतीस वर्ष स्वामी समर्थ महाराज अखिल विश्वामध्ये भ्रमण करीत होते. सन सतराशे अडतीस मध्ये आंध्र प्रदेशातील पिठापूर येथे श्रीपाद श्री वल्लभ हे नवीन नामाभिमान धारण करून सुमारे दीडशे वर्ष अंधश्रद्धा दूर करून खऱ्या देवाची ओळख जगाला करून दिली.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सन पंधराशे अठ्ठावीस मध्ये महाराष्ट्रातील कारंजा येथून श्री नृसिंह सरस्वती या अवतारात शंभर वर्ष कार्य केले.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
याच काळात औदुंबरवाडी, गाणगापूर यासारखी महान तीर्थक्षेत्रे तयार केली. संपूर्ण भारतात धर्मजागृती करून हिंदू साम्राज्याची स्थापना केली. सन सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये या अवताराची सांगता करून पुन्हा श्री स्वामी समर्थ हा अवतार धारण केला. सन अठराशे छप्पन्न मध्ये महाराजांनी अक्कलकोट येथे प्रवेश करून बावीस वर्ष जो भेटेल त्याला दुःखमुक्त करून स्वयंभू बनविले.
श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार म्हणून ओळखले जातात. अक्कलकोट शहर सोलापूर जिल्ह्यापासून अडतीस किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. अक्कलकोटमध्ये असलेले वटवृक्ष स्वामी मंदिर हे त्यांचे प्रमुख स्थळ आहे. या मंदिरात स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी दरवर्षी हजारो भाविक दाखल होतात.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बलपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणनामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
अनन्य भावे चिंतन केल्यास सर्व प्रकारच्या योगक्षेमाची हमी दिली. पूर्वसंचितांचा मागोवा न घेता सर्वार्थाने कल्याण केले आणि सन अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये समाधी घेऊन लौकिकदृष्ट्या देह संपविला.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती.